नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. जिल्हा परिषद शाळा आरग गोकुळनगर अ शाळेच्या वार्षिक स्नेहसंमेलनानिमित्त शाळा आणि अंगणवाडी यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित बाल जल्लोष हा विद्यार्थ्यांच्या विविध कला गुणदर्शनाचा कार्यक्रम जल्लोषात संपन्न झाला. कार्यक्रमाचे दीपप्रज्वलन सरपंच सौ शबाना डांगे, माजी सरपंच मीनाक्षी कोरबो व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमासाठी मान्यवर पालकांसह पंचक्रोशीतील ग्रामस्थ तसेच तालुक्यातून शिक्षक बांधवांनी गर्दी केली होती. गोकुळनगरच्या वस्तीवर असणाऱ्या या छोट्या शाळेने या भव्य कार्यक्रमाचे अतिशय देखणे आणि नीटनेटके नियोजन केले होते. बाल जल्लोष कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी देवा श्री गणेशा गीतापासून ते शेतकरी गीत, कोळी गीत, देशभक्तीपर गीत, लावणी, रेमिक्स गीतांचा कला आविष्कार सादर केला. यावेळी रसिक प्रेक्षकांनी बालचमूंच्या कलेला अक्षरशः डोक्यावर घेऊन बक्षिसांचा वर्षाव केला. यावेळी विद्यार्थी आणि पालकांचा आनंद ओसंडून वाहत होता. या भरदार कार्यक्रमात उपक्रमशील शिक्षक सुनील लांडगे यांच्या सूत्रसंचालनाने आणखी रंगत आणली. हा कार्यक्रम सर्वार्थाने संस्मरणीय ठरला. या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रंगराव पाटील, उपाध्यक्ष शाळा समिती मुख्याध्यापक मगदुम सर यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमासाठी सरपंच शबाना डांगे मॅडम, उपसरपंच सोमनाथ चौगले, सरिताताई कुरबो, सुनीता सिद्धू पाटील, सर्जेराव खटावे, SR Bapu Patil, BR Patil, Anil Kurbo, विकास सोसायटीचे चेअरमन अशोक सुतार, केंद्रप्रमुख शिवाजी धडस सर, शिक्षक समितीचे राजनेते किरण गायकवाड, सेवानिवृत्त विस्तार अधिकारी तुकाराम गायकवाड सर, जिल्हा कारवायक नेताजी भोसले, तालुका अध्यक्ष रमेश मगदूम, सरचिटणीस अनिल मोहिते, शिक्षक बँकेचे संचालक मिलन नागणे, हरिभाऊ गावडे, दादासाहेब गोरे, श्रीकांत गायकवाड, सतीश पाटील, मारुती जाधव आदीसह आरग तालुक्यातील महिला शिक्षिका व शिक्षक बांधव बहुसंख्येने उपस्थित होते.